मित्रांनो, काल दिवसभर महादेव मुंडेंच्या मृत्यूच्या बातम्या पाहत होतो. कशा पद्धतीने महादेव मुंडे यांना मारण्यात आलेलं आहे याचं वार्तांकन पाहत होतो आणि यामध्ये खास करून जे बाळा बांगर आहेत, बाळासाहेब बांगर आहेत, त्यांनी सांगितलेली एक घटना अत्यंत हृदयाला लागली, अगदी काळजाला लागली, त्यामुळे व्हिडिओ बनवावा लागला. बाळा बांगर यांनी सांगितलं, ज्यावेळेस महादेव मुंडे यांना मारलं जात होतं त्यावेळेस पोलीस तिथून पब्लिकला हटवण्याचं काम करत होती, परंतु महादेव मुंडेला मदत करत नव्हती. म्हटल्यानंतर मित्रांनो, हे काय सुरू आहे या देशामध्ये? आपण नेमकं भारतामध्ये राहतो की पाकिस्तानमध्ये राहतो हा विचार करण्याची वेळ आलेली आहे. असा भारत असा भारत आम्हाला कदापिही अपेक्षित नव्हता. अरे सर्वसामान्य लोकांना, तुमच्या आमच्यासारख्यांना, सर्वसामान्य लोकांना काय अपेक्षित आहे? सर्वसामान्य लोकांना फक्त कायदा आणि सुव्यवस्था अपेक्षित आहे. सर्वसामान्य लोकांना त्यांचे मुलं, बाळं, कुटुंब, मुली सुरक्षित असणं गरजेचं आहे. सर्वसामान्य लोकांना सर्वसामान्य स्त्रीला तिचा पती सुरक्षित असणं गरजेचं आहे आणि पतीला तिची पत्नी सुरक्षित असणं गरजेचं आहे, बापाला तिची मुलगी सुरक्षित असणं गरजेचं आहे, आईला तिचं मूल सुरक्षित असणं गरजेचं आहे. याच्या पलीकडे सर्वसामान्य लोकांच्या अपेक्षा नाहीत, लक्षात ठेवा. हे सरकार तुम्हाला रोजगार देणार नाही, तुमचं पोट भरणार नाही, काही करणार नाही, तरी सुद्धा संघर्षातून जगण्याची भारतीय मानसिकता आहे. भारतीय मानसिकता खूप खूप बलवान आहे मित्रांनो, परंतु येथील कायदा सुव्यवस्था पूर्णपणे बिघडून गेलेली आहे आणि ज्यांच्याकडे आपण या कायद्याचे रक्षक म्हणून पाहतो ते जर अशा पद्धतीने भक्षक बनलेले असतील आणि मंत्री महोदय, सध्या मंत्री नाहीत परंतु आमदार महोदय असणारे धनंजय मुंडे काय म्हणतात की अरे बीडला बदनाम का केलं, या बीडच्या मातीला बदनाम का केलं? परंतु या बीडच्या मातीला नेमकं कुणी बदनाम केलं धनंजय मुंडे साहेब? म्हणजे महादेव मुंडेंची हत्या झाली आणि हत्या होत असताना पोलीस तिथं उपस्थित असताना उलट तिथून लोकांना, सर्वसामान्य लोकांना हटवण्याचं काम करतात आणि आरोपींना संरक्षण देण्याचं काम करतात. म्हणजे पहिल्या दिवसापासून हत्या घडताना आणि घडल्यानंतर कोण आरोपी आहेत हे सगळं पोलिसांना माहीत असून सुद्धा पद्धतशीरपणे या प्रकरणाची वाट लावली जाते. मग हे यामुळे बीड जिल्हा बदनाम होत नाही का? आणि हा महादेव मुंडेंची हत्या करणारे नेमके कोण आहेत? धनंजय मुंडे, तुम्हाला हे माहिती करून कधी घ्यावं वाटलं नाही का? मागच्या संतोष ठीक आहे, संतोष देशमुख प्रकरण येण्याच्या अगोदर तुमच्या कार्यकर्त्यांनी हे प्रकरण दाबून टाकलं होतं, परंतु त्यानंतर उघडकीस आल्यानंतर किमान तुमच्या कानापर्यंत हे प्रकरण आलं असेल आणि अशा वेळी तुम्हाला असं एकदाही वाटलं नाही का की या महादेव मुंडेंच्या जे आरोपी आहेत त्यांना सुद्धा अटक झाली पाहिजे, त्यांच्यावर सुद्धा कार्यवाही झाली पाहिजे. हे एकदाही तुमच्या अंतर्मनाला वाटलं नाही का? एवढ्या तुमच्या भावना बोथट झालेल्या आहेत का? एवढं एवढं तुमच्या अंतर्मनातली माणुसकी संपलेली आहे का? हो, माणसाला जगायला नेमका किती पैसा लागतो? एखाद्याकडे जर एक कोटी असतील तर तो दोन कोटीकडे धावतो. दोन कोटीवाल्याला वाटतं माझ्याकडे पाच कोटी कसे होतील, पाच कोटीवाल्याला वाटतं माझ्याकडे दहा कोटी कसे होतील. म्हणजे ही जी रेस लागलेली आहे, अहो तुम्ही रेस खेळा, ही रेस लावा, परंतु या रेसमध्ये अशी माणसं नका मारू. तुमच्या या रेसमध्ये या माणसाला एकदम कवडी किंमत झालेली आहे. एकदम तुम्ही या रेसमध्ये महादेव मुंडेंसारख्या माणुसकीची हत्या करत आहात आणि हे सरकार एकदम आसुरी आनंद घेत आहे. आता एका कॉन्ट्रॅक्टरने स्वतःला संपवलं, कशामुळे? त्याचे बिल थकले. अरे सरकार, तुम्ही जर त्याला कॉन्ट्रॅक्ट दिलं असेल, तुम्ही जर त्याला काम दिलं असेल तर ते पैसे सुद्धा वेळेत देणं कुणाचं काम आहे? अरे एखाद्याच्या जीवाशी खेळू नका. पैसा येईल, पैसा जाईल, कोणी गरीब होईल, कोणी श्रीमंत होईल, या घटना चालू राहतील, परंतु एखाद्याच्या जीवाशी खेळण्याचं काम करू नका. आणि हे फार महाराष्ट्रामध्ये हे एवढं भयानक घडत आहे आणि एक संशय, डाऊट आमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांच्या मनामध्ये निर्माण होतो की हे सर्व ठरवून होत आहे का? ज्या पद्धतीने उत्तर भारतीय आक्रमण महाराष्ट्रावर येत आहे, सांस्कृतिक आक्रमण येत आहे. आता तुम्ही कावड यात्रेमध्ये पाहिलं, कावड यात्रेमध्ये काय होत आहे? मुली मुली अश्लील प्रदर्शन डान्स करत आहेत आणि कुणाच्या? प्रभू रामचंद्राच्या गाण्यावर अश्लील डान्स मुली करत आहेत. ही उत्तर भारतीय संस्कृती मिश्राच्या नावाखाली, अजून वेगवेगळ्या धीरेंद्र शास्त्रीच्या नावाखाली वगैरेच्या, देवकीनंदन ठाकूर वगैरेंच्या नावाखाली महाराष्ट्रामध्ये येत आहे आणि महाराष्ट्राचं सांस्कृतिक अधपतन होत आहे, महाराष्ट्राचं धार्मिक अधपतन होत आहे, महाराष्ट्राचं राजकीय अधपतन होत आहे आणि हे वेगवेगळ्या माध्यमातून होत आहे. देवेंद्र फडणवीस आवरा, तुम्ही तुम्हाला याच्या अगोदर सुद्धा सांगितलं होतं की तुम्ही अजून पन्नास वर्षे मुख्यमंत्री राहाल. तुम्ही ईडीच्या, सीबीआयच्या, ईव्हीएमच्या पैशाच्या माध्यमातून मराठा ओबीसी असा वाद लावून, जाती जातीमध्ये भांडणं लावून पैशाच्या जीवावर अजून पन्नास वर्षे मुख्यमंत्री राहाल, परंतु इतिहास तुम्हाला माफ करणार नाही. ज्यावेळेस पन्नास वर्षांनी, शंभर वर्षांनी तुम्ही या जगामध्ये नसाल, त्यावेळेस ज्यावेळेस तुमचा इतिहास लिहिला जाईल त्यावेळेस तो इतिहास हा कदापिही सुवर्ण अक्षरांनी लिहिला जाणार नाही. कारण जर तुम्ही तुमच्यामध्ये बदल नाही केला, कारण हे सगळं तुमच्या अंडरखाली घडत आहे. गृहमंत्री तुम्ही आहात, मुख्यमंत्री तुम्ही आहात आणि आता संतोष देशमुख प्रकरणामध्ये महादेव मुंडेंचे सुद्धा आरोपी निश्चित झाले होते आणि अशामध्ये त्यावेळेस ते आरोपी उघडपणे वाल्मिक कराड यांना मदत करत होते आणि अशा वेळी तुम्ही त्या महादेव मुंडे यांच्या आरोपींना सुद्धा अटक करणं अपेक्षित होतं, परंतु ते का घडलं नाही आणि आताच नेमके ते आरोपी का फरार आहेत, या सगळ्या गोष्टींचं उत्तर धनंजय मुंडे यांनी देणं गरजेचं आहे. धनंजय मुंडेंना पहिला प्रश्न आहे की या सर्व घटनांनी बीडची बदनामी होत नाही का? धनंजय मुंडे यांना दुसरा प्रश्न आहे की तुमच्यामध्ये मानवता शिल्लक आहे का? तुमच्या आतमध्ये प्रत्येक माणसाच्या आतमध्ये एक माणूसपण असतं, एक मानवता असते, एक ह्युमॅनिटी असते, ती तुमच्यामध्ये शिल्लक आहे की नाही? कारण आम्हाला तरी आता ती कुठेही दिसेनाशी झालेली आहे की किमान ती तुमच्या कृतीमधून दिसायला हवी होती. एक बीडचा एक पत्रकार आहे जो स्वतःला लोकपत्रकार म्हणून घेतो, तो पत्रकार तुमचा उदो उदो करत असतो. त्या पत्रकाराने तरी येऊन सांगावं की कुठं धनंजय मुंडे तो मागं सांगत होता, धनंजय मुंडे एवढं जीवाला खात आहेत, एवढं जीवाला खात आहेत. अरे जर जो माणूस एवढं जीवाला खातो तो महादेव मुंडेंच्या आरोपींना अटक का करत नाही, त्याबद्दल निर्देश का देत नाही, त्याबद्दल ॲक्शन का घेत नाही, त्याबद्दल व्यथित का होत नाही, त्याबद्दल त्याला दुःख का होत नाही, त्याला दुःख काय होतं, बीड जिल्हा बदनामी झाला, हे उत्तर धनंजय मुंडे यांनी देणं अपेक्षित आहे. आणि धनंजय मुंडे यांना या निमित्ताने तिसरा आणि अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, हे कुठपर्यंत कुठपर्यंत यातून ज्या पद्धतीने जो प्रश्न देवेंद्र फडणवीस यांना विचारलेला आहे, ठीक आहे, तुम्ही तुमच्या जीवनामध्ये काय ऐश करायची जे तुमच्या सुविद्य पत्नी करुणा मुंडे यांनी सांगितलेलं आहे, तुम्ही कशा पद्धतीने अय्याशी करता त्यांच्या म्हणण्यानुसार सांगत आहे, मी माझं मनचं बोलत नाही. ठीक आहे, तुम्ही एवढं करूनही ज्या वेळेस तुमचा इतिहास लिहिला जाईल तो इतिहास किती कलंकित असेल याचं भान ठेवा, काहीतरी चारित्र्य शुद्ध ठेवा आणि काहीतरी बदल करा. लक्षात ठेवा, अजूनही तुम्हाला मानणारा मोठा वर्ग आहे, किमान त्यांचा तरी विचार करा आणि स्वतःमध्ये काहीतरी बदल करा. आणि बदनामी कोण करत आहे ॲक्च्युली ॲक्च्युली तुमच्यातला माणूस जागृत करा तर तुम्हाला हे कळेल. जोपर्यंत तुमच्या मनातली माणुसकी जागृत होणार नाही तोपर्यंत काहीसुद्धा होणार नाही. कारण आमच्याकडे अंधभक्तांची कमी नाही, मोठमोठ्या नेत्यांची. आता तुम्ही एवढं मोठमोठाले डॉन जरी झाले हे राजकीय नेते तरी सुद्धा त्यांचे समर्थन करणारे अंधभक्त प्रत्येक जातीमध्ये, प्रत्येक पक्षामध्ये आहेत, प्रत्येक मतदारसंघामध्ये आहेत, हे कदापिही सुधारणार नाहीत. त्यामुळे आम्हाला असं आव्हान करावं लागत आहे, अरे कुठं नेऊन ठेवलेलं आहे महाराष्ट्र? हा एकमेव प्रश्न महादेव मुंडे यांच्या निमित्ताने तमाम राजकीय नेत्यांना आहे, तमाम पोलीस बांधवांना आहे. अरे तुम्ही केवळ या राजकीय नेत्यांच्या इशाऱ्यावर वागत आहात, परंतु तुमच्या घरीही मुलं आहेत. आज तुम्ही पोलीस ड्युटीमध्ये आहात, कदाचित उद्या नसेल, तुमचा मुलगा नसेल, उद्या कदाचित तुमचा नातू नसेल. तुमच्या येणाऱ्या पिढ्यांना कोणता महाराष्ट्र पोलीस बांधवांना तुम्ही देणार आहात याचा सुद्धा विचार करा. ज्यावेळेस आग लागती त्यावेळेस तुमचं घर त्यामध्ये शाबूत राहील हा विचार करू नका, कारण आग आपलं तुपलं पाहत नसते. लक्षात ठेवा, कायदा टिकला पाहिजे, संविधान टिकलं पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. लोक टिकली पाहिजे, माणुसकी टिकली पाहिजे, यासाठी पोलीस बांधवांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. जी इमेज सर्वसामान्य लोकांच्या मनामध्ये तुमची तयार झालेली आहे त्यामध्ये काहीतरी बदल करण्यासाठी काहीतरी प्रयत्न करा, हे या निमित्ताने आव्हान आहे. कारण आव्हान करण्यापलीकडे आम सर्वसामान्य माणूस आज काही करू शकत नाही. सर्वसामान्य माणूस आज हतबल झालेला आहे, लक्षात ठेवा. आणि त्यामुळे आम्ही केवळ आव्हान करू शकतो आणि ते आव्हान या निमित्ताने करत आहोत. मित्रांनो, आपलं सर्वांचं मत यावर नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.